नमस्कार मित्र हो, आज 24 डिसेंबर साने गुरुजी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने यांची 125वी जयंती. साने गुरुजींचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी पालगड येथे झाला. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्या शिक्षक होण्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. साने गुरुजी हे एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक म्हणून ओळखले जातात. एवढंच नव्हे, एक कवी, लेखक, उत्तम शिक्षक, कृतिशील विचारवंत, स्वातंत्र्य सेनानी आणि संशोधक लेखक म्हणून त्यांची ओळख आहे. कारण त्यांनी आपल्या 51 वर्षाच्या आयुष्याच्या कालावधीमध्ये साधारणतः 135 पुस्तकं लिहिली. साने गुरुजी झटले ते कशासाठी, तर समाजातील जातीभेद दूर करण्यासाठी आणि अस्पृश्यता निर्मूलन करण्यासाठी. याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण 1946मध्ये पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये हरिजनांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी 10 दिवसाचं उपोषण केलं आणि 11व्या दिवशी मंदिर हरिजनांना उघडं करण्यात आलं. हे यश त्यांच्या उपोषणांना मिळालं. आणि तेव्हापासून आपण बघतोच, वारीमध्ये तर सर्व जाती धर्माचे लोक सामील होतात आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आज सगळ्या जाती जाती धर्माचे लोक जातात. याचं श्रेय साने गुरुजींना जातं. साने गुरुजी एक स्वातंत्र्य सेनानी म्हणून पण ओळखले जातात, कारण 1930 ते 1947 या कालावधीमध्ये साधारणतः 8 वेळा त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. आणि या तुरुंगवासामध्येच नाशिकच्या तुरुंगामध्ये त्यांना 21 महिने काढावे लागले. तेव्हा त्यांनी काय केलं माहीत आहे का? श्यामची आई हे पुस्तक लिहिलं. पुस्तक लिहिलं म्हणजे ते आग्रहास्तव लिहिलं. त्यावेळी ते काय करायचे तर आपल्या आईच्या आठवणी सांगायचे आणि त्या आठवणी इतक्या गोड होत्या. आईबद्दलचं त्यांचं प्रेम, आईवरची भक्ती आणि कृतज्ञता त्यातून व्यक्त व्हायची. आणि त्यामुळे त्यांना आग्रह झाला की तुम्ही हे लिहून काढा, लिहून काढा. म्हणून त्यांनी ते आत्मकथन लिहिलं. यातला श्याम म्हणजे कोण, तर स्वतः साने गुरुजी आणि त्यांची आई यशोदाबाई. तर श्यामची आई हे पुस्तक अत्यंत लोकप्रिय पुस्तक, आजही ते तितकंच लोकप्रिय आहे. त्याच्यावर चित्रपटसुद्धा निघाला. एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा 2 कविता म्हटल्या जातात. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजींची आठवण येते, कारण त्यांनी म्हटलं की मानवता हाच एक धर्म आहे. एवढंच नव्हे, क्रांतिकारी म्हणून त्याची ओळख आहे. तेव्हा कसं लिहितात ते? आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. तर गांधीजींच्या विचारांचा पगडा त्यांच्यावर होता. एवढंच नव्हे तर मित्र हो, लक्षात घ्या, शिक्षकांनी खूप साने गुरुजींचा विचार करण्याची गरज आहे आजच्या काळामध्ये सुद्धा. कारण साने गुरुजींनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय की विद्यार्थी समजून कसा घ्यायचा, विद्यार्थ्यांना शिकवायचं कसं, त्यांच्यात समरसून कसं जायचं, त्यांना समजून घेऊन कसं शिकवायचं. एखादा पाठ असेल, धडा असेल तर तो शिकवण्यापूर्वी त्याच्याबद्दलचं चिंतन कसं करायचं, याची सगळी कृती साने गुरुजींनी आपल्या शिक्षक म्हणून जो काही कालावधी होता त्याच्यामधून दाखवून दिली. विद्यार्थ्यांबद्दलचं प्रेम दाखवून दिलं. अत्यंत प्रेमळ, कनवाळू, संवेदनशील, विनम्र आणि करुणा असलेले संशोधक लेखक म्हणून साने गुरुजी ओळखले जातात. शिक्षकांनी खूप खूप घेण्यासारखं आहे. शिक्षण क्षेत्रानं तर कधीच साने गुरुजींना विसरू नये आणि विसरणार पण नाही. आपण शिक्षकांनी या पद्धतीचं आचरण करायला हवं. विद्यार्थी समजून घ्यायला हवेत. विद्यार्थी समजून घेऊन आपण शिकवायला लागलो तर आपलं शिक्षण, आपलं शिकवणं खूप आनंददायी होईल असं वाटतं. आणि साने गुरुजींनी ते स्वतः तो उपभोगलं, तो आनंद घेतला, म्हणून त्यांच्या शिक्षक होण्याला सुद्धा आता 100 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणून आपण सर्व शिक्षकांनी सुद्धा साने गुरुजी समजून घेऊया, त्यांच्या लेखनाचा विचार करूया, त्यांच्या विचारांचा विचार करूया आणि विद्यार्थी समजून घेऊन आपण यानंतरचं शिक्षण देण्याघेण्याचं कार्य करूया. साने गुरुजींना त्यांच्या आजच्या 125व्या जयंतीनिमित्त, स्मृतिदिनानिमित्त खूप खूप विनम्र अभिवादन आणि त्यांच्या शिक्षक होण्याला 100 वर्ष होत आहेत, त्यांच्या त्या स्मृतींनासुद्धा उजाळा देऊन आपण थांबूया आणि त्यांचे विचार पुढं घेऊन जाऊया. आजच्या काळात साने गुरुजींच्या विचारांची शिक्षण क्षेत्राला खूप खूप गरज आहे. खूप खूप धन्यवाद.